आणि राजकीय लोकांनी स्वतःच्याच नावावरती इथले भूखंड करून घेतले.
त्यांनी भूखंड करून घेतले, पण त्याच्यामध्ये एक सर्वंकष जो एक होलिस्टिक ज्याला आपण म्हणतो डेव्हलपमेंटचा विचार व्हायला पाहिजे होता, तो विचार हा इथल्या नागरिकांनी पुढाकार घेऊन करायला पाहिजे होता. त्या वेळेला तो झाला नाही म्हणून असोसिएशनला स्थापन करण्याची भूमिका इथे निर्माण झाली. पण मुळात असं आहे की राजकीय नेत्यांनी ही ह्या वसाहतीकडे सुद्धा दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम जो आहे तो या इथल्या 10,000 घरांमध्ये जवळपास काही लाख लोक इथे राहत आहेत आणि त्यांच्यावरती परिणाम झालेला आहे.
बरोबर. आता प्रतीक्षानगर फेडरेशनच्या माध्यमातून तुम्ही एक मोठ्या पदावर तिथे काम करताय. तुम्ही संघटन बांधलं, लोक येतात, सातत्यानं वेगवेगळ्या लोकांशी तुम्ही बैठका घेता, त्याचा इम्पॅक्ट आपल्याला आता कसा पाहायला मिळतो आणि मुळात लोकांच्या मानसिकतेमध्ये काही बदल झालेला आहे?
आम्ही सगळ्यात मोठं पहिल्यांदा काम केलं की जे महापालिकेचे अधिकारी आहेत त्यांची भेट रहिवाशांच्या प्रतिनिधींबरोबर प्रतीक्षा नगरमध्येच घ्यावी हा उपक्रम आम्ही सुरू केला आणि त्याच्यामध्ये महापालिकेच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे 6 डिपार्टमेंटचे प्रमुख हे या प्रतीक्षा नगरमध्ये येऊन त्यांनी या प्रतीक्षा नगरमधील जे म्हाडा वसाहतीतले चेअरमन सेक्रेटरी आहेत त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि त्यातून काही सिस्टीम्स उभारण्याचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ कचरा उचलण्याची जी सिस्टीम होती ती इथे व्यवस्थित नव्हती. कचरा उचलला जायचा नाही जायचा याच्याबद्दल तक्रारी होत्या. 100 फ्लॅटच्या वरती ज्या सोसायटी आहेत अशा जवळपास एक 7-8 सोसायट्याज आहेत, त्यांचा कचरा महापालिका उचलत होती, कारण त्यांचं म्हणणं होतं की हे 1 टनाच्या वरती कचरा आहे त्यामुळे आम्ही उचलू शकत नाही. तर ती सिस्टीम जी आहे ती आपण बंद केली आणि कचऱ्याची व्यवस्थित व्यवस्थापन जे आहे ते आता व्यवस्थित होत आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या त्या डिपार्टमेंटचे अधिकारी, त्यांचे प्रतिनिधी या चेअरमॅन आणि सेक्रेटरी यांच्या सोबत आहेत. त्यामुळं रोज कचऱ्याच्या व्यवस्थापनाबद्दल तिथेच गाडी येते की नाही याच्यावरती लक्ष ठेवलं जातं. तसाच प्रकार गार्डनच्या कचऱ्यामध्ये आहे, कारण आपल्याकडे पाहतोय आपण की झाडं कापायची झाली तर तो मनुष्यवधाचा गुन्हा होतो जर इलिगली कापली गेली तर. त्यामुळे गार्डन डिपार्टमेंटशी समन्वय आपण ठेवतोय, रस्ते विभागाशी समन्वय ठेवतोय, त्याच्यानंतर अतिक्रमण विभागाशी समन्वय ठेवतोय. या वेगवेगळ्या ज्या एजन्सीज आहेत यांच्याबरोबर समन्वय ठेवून पॉझिटिव्ह काम करणं.
अच्छा.
कारण अधिकारी मी बघतोय की अधिकारी खूप पॉझिटिव्ह असतात, त्यांना काहीतरी करून दाखवायचं असतं. आणि म्हणजे पर्टिक्युलरली आपण जर या विभागाबद्दल बोलू तर F north विभागामधले सगळे अधिकारी हे तरुण आहेत आणि त्यांना काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे आणि ह्या अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन हे सगळं समन्वय करण्याची सुरुवात केली. याच्यामध्ये त्यांनी अजिबात बाबूगिरी केली नाही की हे नाही तुम्ही आम्हाला फाईल म्हणजे पत्र पाठवा मगच आम्ही करू वगैरे. ट्रॅफिक पोलिसांशी पण आपण समन्वय ठेवलेला आहे. त्यामुळे कसं होतं की सुरुवात झालेली आहे, आपण काहीतरी करू शकू हा एक विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे. आणि याच्यामध्ये आम्ही जे वादाचे मुद्दे आहेत ते आम्ही सध्या दूर ठेवलेले आहेत.
बरोबर. खूप धन्यवाद सुभाष.
इथून आपण सुरुवात करतोय. या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेचे मुद्दे नेमके कोणते आहेत, काय अजेंडा असला पाहिजे आणि जनतेचा जाहीरनामा हा या निवडणुकीमध्ये कसा वरच्या स्थानावर राहिला पाहिजे आणि तो सातत्यानं राजकारण्यांच्या लक्षात असला पाहिजे, तो गाजत राहिला पाहिजे असं मी म्हणेन. ही चर्चा तुम्हाला NavaRashtraवर कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची मतं मांडा, कारण यात तुम्हाला मतं मांडण्यासारखी खूप आहेत. तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असताना, ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या कॉलनीमध्ये, एरियामध्ये काय मुळात प्रश्न आहेत ते इथे मांडले पाहिजे, म्हणजे त्याचा विचार पुढच्या व्हिडिओमध्ये आम्हाला करता येईल. याशिवाय NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. त्यासाठी बेल आयकॉनवर जा, तिथे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट तुम्ही फॉलो करावे अशी मी तुम्हाला विनंती करेल. खूप धन्यवाद. पुन्हा एकदा नमस्कार.
धन्यवाद.